नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज सगळे गरमागरमीचे एवढे सगळे राजकीय विषय असताना काल बरेलीमध्ये जी दंगल झालेली तो एक गंभीर विषय आहे, पूर परिस्थिती आहे, बाकीचे राजकीय विषय आहेत, पण ते बाजूला ठेवून मी आवर्जून पर्यटनासारखा विषय आज तुमच्यासमोर ठेवतोय. आणि त्याचं कारण आहे की आज जागतिक पर्यटन दिवस आहे. विविध ठिकाणी जगभरामध्ये कार्यक्रम आयोजित केले जातात. मी जिथे आता बसलो आहे त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आत्ताच म्हणजे हा Video केल्याच्यानंतर लगेच मी त्या कार्यक्रमाला जाणार आहे. पुरातत्व विभागाचे संचालक तेजस गर्गे तिथे एक व्याख्यान देणार आहे की आपल्या Maharashtra तले जे अकरा गडकिल्ले आणि कर्नाटकातला एक जिंजीचा असं बारा गडकिल्ल्यांना युनेस्कोचा जो वर्ल्ड हेरिटेज टॅग, जागतिक वारसा असा त्याचा जो टॅग मिळालेला आहे, तर त्याच्या संदर्भातलं एक चर्चा आहे, व्याख्यान आहे. पर्यटन हा विषय म्हणजे आम्ही नेहमी गमतीनं असं म्हणतो की भटकण्याचं गोंडस नाव म्हणजे पर्यटन, भटकंती. ही भटकंतीचा नेमका काय मोह होतो बरं माणसाला? एक थेरी, एक सिद्धांत असा आहे की भटकणारा माणूस, गुहेत राहणारा, शिकार करणारा, मारून खाणारा माणूस, त्याला शेतीचा शोध लागला आणि तो पेरून खायला लागला आणि तेव्हापासून मानवी संस्कृतीची सुरुवात झाली. जेमतेम आठ दहा हजार वर्षाचा काल तो कालखंड आहे. मग त्याच्यापूर्वी काय होतं? माणूस भटकतच होता. मग त्याच्या नेमक्या प्रेरणा काय आहेत? मग आता जेव्हा माणूस स्थिर झाला, शहरं वसली, गावं वसली, म्हणजे साधारणतः दहा हजार वर्षाचा सांग सांगतो हे सगळं आपण, पण तरी त्याची जी मूळ प्रेरणा आहे भटकंतीची ती शिल्लक आहेच ना. आणि मग ही जी प्रेरणा आहे भटकंतीची प्रेरणा, आपलं तीन त्याच्यामध्ये मुद्दे आहेत फार, म्हणजे फार तुम्हाला मी तो साधा विषय करून सांगतो. आपलं जे साचेबद्ध आयुष्य, आपण जरी शेती करायला लागलो, स्थिरता स्वीकारली, शहरी म्हणा किंवा नंतरच्या काळातलं म्हणजे एक स्थिर लोक म्हणजे स्थिर जीवन आपण स्वीकारलं, तरी जे भटकेपण आहे ते शाबूत तशाला तसं असल्यामुळे आपल्याला सगळ्या साचेबद्धपणाचा कंटाळा येतो आणि कधीतरी आपण बाहेर पडतो. पर्यटनाची ही मूळ प्रेरणा आहे. म्हणजे कोणाला जर उद्या वाटेल की पर्यटन ह्या विषयावरती फार काय गांभीर्य आणि फार काही पांडित्यानं अभ्यास करायचा, तर त्यांना सरळ साधी गोष्ट एक लक्षात घ्यावी की भटकंती ही त्याची मूळ प्रेरणा आहे. जे काही साचेबद्ध आहे ते सोडून आपल्याला बाहेर पडायचं आहे. दुसरी आपली प्रेरणा असते ते निसर्गाचं एक प्रचंड मोठं आकर्षण मान माणसाला आहे, कारण की आपण शेवटी निसर्गाचा एक भाग आहोत. आपण कितीतरी सगळ्या न नवीन व्यवस्था उभ्या केल्या, घरं बांधली, रस्ते आले, सगळ्या म्हणजे ही जी सगळी मानवानं निर्मित केलेली जी सगळी व्यवस्था आहे ती एकूण पृथ्वीच्या परत पुन्हा मर्यादितच आहे. त्याच्यापेक्षा प्रचंड असं काही विश्व आपल्या भोवती शिल्लकच आहे, त्याची एक कुतूहल असतं. ही दुसरी प्रेरणा, ते काय आहे आणि कसं पाहण्याचं.
अगदी पर्यटन म्हणजे पृथ्वीवरचं तर आपण करतोच, पण खगोलशास्त्रीय जो सगळा अभ्यास करतो, दुर्बिणीनं पाहतो, आकाशातले जे सगळे चमत्कार ग्रहणांच्या निमित्तानं आपल्याला दाखवले जातात, किंवा हे खगोलशास्त्रज्ञ आपल्याला काही या खगोलीय सगळ्या विविध चमत्कारिक घटना जेव्हा घडणार असतात त्यावेळेस आपल्याला ते दाखवतात, आपण त्या मोठमोठ्या दुर्बिणींनी बघतो, त्याच्यावर चर्चा होते. म्हणजे इथे राहून तर आपण बाहेर फिरतोच, पण बाहेरच्या पण आपल्या मर्यादेच्या पलीकडे असलेल्या सगळ्या विश्वाच्या बाबतीत पण समजून घ्यायचं असतं आपल्याला. ही दुसरी प्रेरणा आहे. पण मला तुम्हाला जे आज बोलायचं आहे त्या तिसऱ्या प्रेरणेच्या बाबतीमध्ये गेले हजारो वर्ष म्हणजे किमान दहा हजार वर्षाचा जो नोंद इतिहास आहे, या दहा हजार वर्षाच्या काळामध्ये माणसानं जे जे काही निर्माण करून ठेवलेलं अद्भुत आहे, त्याच्यातलं सगळ्यात पहिलं जगभरामध्ये सापडलेलं, म्हणून मी तो टी शर्ट मुद्दाम घातला, हे निसर्गयात्री ही जी संस्था आहे कोकणामध्ये काम करते कातळ शिल्पांसाठी, आणि त्याच्या ह्या टी शर्टच्या पाठीमागे जे लिहिले त्याचा मी तुम्हाला फोटो दाखवतो. हा सगळ्यात जुना आपल्याकडे मानवनिर्मित असा जो काही ऐतिहासिक ठेवा सापडलेला जगभरात आहे, पण आपल्याकडे पण कोकणात सापडलेला आहे. कातळ शिल्प त्याला असं म्हणतात. अप्रतिम अशी ती कातळ शिल्प आहे. असं माणसानं जे जे काही निर्माण करून ठेवलेलं आहे ते शोधण्यासाठी आपण बाहेर पडतो, ती एक प्रेरणा असते. म्हणजे साचेबद्धपणा सोडून आपल्या मूळ भटकेपणाच्या पावलावरती आपण बाहेर पडतो, ते एक भाग. दुसरी गोष्ट म्हणजे निसर्गाच्या बाबतीतलं आपलं प्रचंड असं आकर्षण आहे, कारण की आपण निसर्गाचाच हिस्सा आहोत. त्याच्यामुळं नदी असो किंवा समुद्र असो, उंच पहाड डोंगर असो, या सगळ्यांच्या बाबतीमधलं जे आपलं आकर्षण असतं, गर्द घनदाट असं जंगल असतं, अगदी एखादं प्राचीन वडाचं झाड असतं आणि त्याच्या पारंब्या खूप विस्तारलेल्या असतात, दोन दोन एकरामध्ये पसरलेली अशी काही झाडं आपल्याकडे आहेत. अगदी या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा सिल्लोड तालुक्यात असं एक झाड आहे आणि ते पाहण्यासाठी लोक जातात. काही ठिकाणी सुंदर अशी फुलं उमललेली असतात, कास पठारावरती आता जशी उमललेली आहे, ते असंख्य अशा गोष्टी आहेत. म्हणजे ते एक आकर्षण आहे. आणि तिसरं मी जे सांगतोय ते मानवनिर्मित जे आकर्षण आहे, हे जे आपल्यातलं भटकेपण आहे त्याच्यावरची मी तुम्हाला कविता आवर्जून सांगतो. आदिकाळचे हे भटकेपण, आदिकाळचे हे भटकेपण रक्तामधुनी वाहते आहे, आदिकाळचे हे भटकेपण रक्तामधुनी वाहते आहे, स्वच्छ मोकळ्या हवेत उडते, जळात बुडते नाहते आहे. ओढ लागते मनास कसली, पाय धावती त्याच्या मागे, पाय धावती त्याच्या मागे, हिशोब चुकतो आयुष्याचा, व्यवहाराचे तुटती धागे. गर्द पोपटी डोंगर माथा, पाऊल माझे नेतो खेचून, खळखळणाऱ्या जळातुनी मी अदम्य स्फूर्ती घेतो वेचून.
भक्कम दगडी चिरा आपुली नजर बावरी ठेवी बांधून, बुरुजावरुनी उडतो पक्षी सजीव निर्जीव जातो सांधून. त्या पक्षाच्या पंखावरती बसून विहरत जातो आपण, त्या पक्षाच्या पंखावरती बसून विहरत जातो आपण, दिशा हरवते भान हरवते हरवून जाते मी पण तू पण. पुण्य कोणते गतजन्मीचे नशिबी येते हे भटकेपण, पुण्य कोणते गतजन्मीचे नशिबी येते हे भटकेपण, मलिन झाल्या आयुष्याचा उजळून उठतो कणकण क्षणक्षण, उजळून उठतो कणकण क्षणक्षण. ही जी भटकेतीची प्रेरणा आहे निसर्गामधली किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीतली, ती आपल्याला शांत बसू देत नाही. मी तुमचं जे लक्ष वेधतो आहे ते थोड्याशा वेगळ्या विषयाकडे. माणसानं जी निर्माण करून ठेवलेली, विशेषतः प्राचीन काळातली जी अतिशय अप्रतिम अशी स्थळं आहेत, ज्याला जागतिक वारसा दर्जा तर दिलेला आहे, ती समजा अगदी मी इथं बसलेलो आहे त्या छत्रपती संभाजीनगरजवळ अजिंठा आणि वेरूळ यांना जागतिक वारसा दर्जा मिळालेला आहे युनेस्कोचा. पण त्याच्याशिवाय अशी खूप मंदिरं आहेत, शिल्प आहेत, नदीवरचे घाट आहेत, प्राचीन वास्तू उभ्या आहेत भव्य अशा. ह्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये आपण पर्यटनाच्या दृष्टीनं काही एक लक्ष दिलं पाहिजे, हे मला तुम्हाला आवर्जून सांगायचं. लक्ष दिलं पाहिजे असं का म्हणतो? आम्ही दोनच दिवसापूर्वी Video केला होता की ह्याच संभाजीनगरमध्ये अजिंठ्याच्या डोंगरामध्ये असलेली रुद्रेश्वर म्हणून लेणी आहे, मोठं गणेशाचं अप्रतिम असं तिथे शिल्प आहे. त्या ठिकाणी आत्ता पावसात दोनच दिवसापूर्वी दरड कोसळली. अपघात योगायोगानं काही झाला नाही, कारण की प्रत्यक्ष तिथे कोणी खाली उभं नव्हतं. पण जर आपण ह्या प्राचीन वास्तूंची काळजी नाही घेतली तर यांच्यामध्ये फार मोठा नाश होण्याचा धोका संभवतो. अगदी वेरूळ लेण्यामधल्या जैन लेण्यामध्ये पावसाचं पाणी ठिबकल्यामुळे तिथल्या चित्रांना, शिल्पांना जी हानी पोहोचू शकतात आहे, काही प्रमाणात हानी पोहोचली पण आहे, हे फार गंभीर विषय आहे. म्हणून मला तुमचं लक्ष तिकडं वेधायचं आहे. काय होतं की आपल्या आजूबाजूला पसरलेले हे जे सगळे विशेषतः दगडी अवशेष आहेत किंवा घडवलेले दगड आहेत, शिल्प आहेत, लेण्या आहेत, मंदिरं आहेत, हे सगळे तुम्हाला काहीतरी सांगू पाहत आहेत आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या की आपल्या समोर हा जो सगळा संपन्न असा वारसा आहे तो आपल्या अगदी म्हणजे काहीतरी तुम्हाला सांगतो आहे आणि आम्ही तिकडे लक्ष देत नाही. आजच्या जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्तानं हे जे दगडांचं मनोगत आहे, चिऱ्यांचं, ते मी तुमच्या समोर ठेवतो आहे. कोरीव चिरे दगडांचे बोलती उसासून खंत, कोरीव चिरे दगडांचे बोलती उसासून खंत, इतिहास सांगतो आम्ही ऐकण्या कुणान उसंत. घे कुशीत वाहत्या नदीला विस्तीर्ण मोकळा काठ, घे कुशीत वाहत्या नदीला विस्तीर्ण मोकळा काठ, पायऱ्या उतरत्या बांधीव सजविती देखणा घाट, तप करण्या बसुनी गेले किती ऋषी मुनी किती संत, इतिहास सांगतो आम्ही ऐकण्या कुणान उसंत. वेलांटी दार कमानी छतभिंती चान ठिकाणा, बुरुजाचा भक्कम अजुनी तो ताठ लढाऊ बाणा. वेलांटी दार कमानी छतभिंती चान ठिकाणा, बुरुजाचा भक्कम अजुनी तो ताठ लढाऊ बाणा, लाविता कान दगडाला ललकारी होई जिवंत, लाविता कान दगडाला ललकारी होई जिवंत, इतिहास सांगतो आम्ही ऐकण्या कुणान उसंत. त्या कुशल हातांचे घाव अभिमाने सोसून वक्षी, हा कातळ लेणी मधला अद्भुत मिरवतो नक्षी, ही कलाकुसर दगडांची जणू फुलला शिल्प वसंत, इतिहास सांगतो आम्ही ऐकण्या कुणान उसंत. मंदिरच बनते कविता शिल्पांकित दगडामधुनी, घंटेचा नाद निनादे पठणाचे स्वरये अजुनी. मंदिरच बनते कविता शिल्पांकित दगडामधुनी, घंटेचा नाद निनादे पठणाचे स्वरये अजुनी, धर्मास कलेचे गोंदण करी कातळ साजीवंत, इतिहास सांगतो आम्ही ऐकण्या कुणान उसंत. निर्गुण निराकारास हे मिनार देती साद, घुमटातून घुमता घुमता सादास मिळे प्रतिसाद, दर्ग्याच्या माथ्यावरती नभनिळी निळाई दिगंत, दर्ग्याच्या माथ्यावरती नभनिळी निळाई दिगंत, इतिहास सांगतो आम्ही ऐकण्या कुणान उसंत. दरवाजा मोडून पडला ढासळती चिरे गढीचे, दरवाजा मोडून पडला ढासळती चिरे गढीचे, गुळगुळीत ओटा गाई गोडवे मागच्या पिढीचे, उद्ध्वस्त गढीची शाबूत पायरीच कीर्तिवंत, इतिहास सांगतो आम्ही ऐकण्या कुणान उसंत, इतिहास सांगतो आम्ही ऐकण्या कुणान उसंत. दगडाचे कोरीव चिरे अतिशय तुम्हाला विनवणी करतायत, आर्तपणे हाका मारता आहेत, तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. जो इतिहास आपल्यासमोर ह्या कोरीव दगडातून येतो आहे तो समजून घ्या. पर्यटनाच्या ह्या पैलूकडे माझं तुमचं जास्त लक्ष वेधायचं आहे. शाश्वत पर्यटनाचा विचार करा. तुम्ही ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणचं अन्न कसं तुम्हाला प्राशन म्हणजे ग्रहण करता येऊ शकेल, त्या ठिकाणची वस्त्र, त्या ठिकाणची कलाकुसर, त्या ठिकाणचे सण समारंभ हे मोठ्या प्रमाणात, उदाहरणार्थ आम्ही अजिंठ्याच्या डोंगरामधला एक प्रयोग करतो आहोत. त्या ठिकाणी उंडणगावला जुन्या वाड्यामध्ये, महाजनांच्या वाड्यामध्ये परदेशी पर्यटक उतरतात किंवा बाहेर गणेशवाडीला जे कृषी पर्यटन केंद्र केलेले त्या ठिकाणी आम्ही मुद्दाम पर्यटकांना घेऊन जातो. पळसाचे पानं तोडून त्याच्यावरती कसं जेवण केलं जातं किंवा त्या ठिकाणचे जे प्रत्यक्ष विशेष म्हणजे खाद्यपदार्थ विशेष तिथला आहे ते त्यांना खाऊ घालतो. तिथल्या परंपरा, या सगळ्या गोष्टी पर्यटनाचा एक मोठा हिस्सा आहे. आज जागतिक पर्यटनाच्या निमित्तानं तुम्ही सगळे याचा गांभीर्याने विचार करा. हे जे कोरीव चिरे तुम्हाला काही सांगत आहेत त्यांची खंत समजून घ्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.